नमस्कार मंडळी, तर कारल्याची भाजी तुम्ही अनेकदा खाल्ली असेल. कारल्यामध्ये भरपूर प्रमाणात औषधी गुणधर्म आहेत, जसं की वेट लॉस, डायबिटीजमध्ये कारलं अतिशय फायदेशीर आहे. पण कारलं चवीला कडू असल्यामुळे सगळेजण कारलं खाण्याचा कंटाळा करतात. पण आज आपण अजिबात कडू न होणारी कारल्याची रेसिपी बनवतोय. तर वेळ न घालवता recipe पूर्ण बघा आणि चला रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी सर्वप्रथम कारले घेतलेले आहे. गावरान पद्धतीचे हे कारले आहेत, तर कोवळ्या पद्धतीचे हे कारले आहेत. या कारल्याच्या दोन्ही कडा आपल्याला सोलून घ्यायच्या आहेत. हे बघा कारले किती छान आहेत. यामध्ये लालसुद्धा एखादं कारलं निघू शकतं, तरी काही हरकत नाही. जसे कारले आपल्याकडे उपलब्ध आहेत ते कारले तुम्ही घेऊ शकता. हे कारले या पद्धतीने दोन भाग करून घ्यायचे आहेत. पुन्हा एक कारला आपण चिरून बघूया. हे बघा, हे लालसर निघण्याची शक्यता वाटत आहे. तर हे यातील भाग आपल्याला काढूनच घ्यायचा आहे. तर कारल्यातील आतला भाग आपण काढून घेऊया. कारले हे सोलून घ्यायचे नाही, तर हिरवा भाग जो आहे तो तसाच ठेवायचा आणि आतील भाग आपल्याला काढून घ्यायचा आहे. एखाद्या चम्मचच्या साहाय्याने किंवा चाकूच्या साहाय्याने हा भाग आपण काढून घेऊया. आतील सर्व भाग आपण काढून घ्यायचा आहे. जाड बिया असतील तरी त्या राहू द्यायच्या, त्यानंतर तुम्ही आपल्या रेसिपीमध्ये ॲड करू शकता वाटल्यास. तर हे सर्व साहित्य आपल्याला अशा पद्धतीनेच तयार करायचं आहे. कारल्यामधला हा भाग आपल्याला काढून घ्यायचा आहे, वरचा भाग तसाच ठेवायचा. आता ही जे कारले आपण घेतलेली आहेत याला आपल्याला किसून घ्यायचं आहे. किसणीच्या साहाय्याने या पद्धतीने याला किसून घ्यायचं आहे. तुम्ही जाड किसणीचा वापरसुद्धा करू शकता. मी इथे छोटी किसणी घेतलेली आहे आणि अशा पद्धतीने कारले किसून घेत आहे. तर कारले किसल्यानंतर खाली चोथा तयार होतो. तर अशा पद्धतीने ह्या कारल्याचा चोथा निघालेला आहे. हा बघा, अशा पद्धतीने आपण काढून घेतलेला आहे. याचं पाणी असंच ठेवायचं आणि याला बाजूला ठेवून द्यायचं. त्यानंतर गॅस लावून यावर आपल्याला एक तवा ठेवून घ्यायचा आहे आणि तव्यावर हिरवी मिरची आणि अद्रक लसूण हे सुद्धा टाकून घ्यायचे आहे. तव्यावर सर्व साहित्य टाकल्यानंतर खमंग भाजायचं आहे. यामध्ये हिरवी मिरची, लसूण, अद्रक आणि थोडं तेलसुद्धा टाकायचं आहे. तवा छान गरम व्हायला लागलं की जिरंसुद्धा टाकून घेऊन छान तडतडलं की मीठसुद्धा टाकायचं आहे. चवीपुरतं सर्व साहित्य इथे टाकून घेतलेलं आहे. हे व्यवस्थित छान खमंग परतवून घ्यायचं आणि नंतरच शेंगदाणे टाकायचे. शेंगदाण्यांना सुद्धा व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. लालसर होईपर्यंत हे सर्व साहित्य परतवून घ्यायचं. हे बघा, शेंगदाणेसुद्धा भाजून झालेले आहेत. आता पुन्हा एक मी दुसरा तवा घेतलेला आहे. यावर सुद्धा तेल टाकायचं आणि जे कारले होते काढलेले किसून त्याचं जे सारण आहे ते सुद्धा आप या तव्यावर टाकून छान तेलामध्ये परतवून घ्यायचं. याचं पाणी सुकेपर्यंत व्यवस्थित हे परतवून घ्यायचं. तोपर्यंत आपण मिक्सरच्या पॉटला हे फिरवून घेऊया.
हे मिक्सरच्या पॉटमध्ये बारीक करून घ्यायचं जे भा सारण आपण तयार केलं होतं. हे बघा, इकडच्या साईडला आपलं छान कारल्याचं सुद्धा सारण तयार झालेलं आहे. आता पुन्हा तव्यावर आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. तेल हे थोडंच वापरायचं आहे, जे की आपल्याला पहिल्यांदा आपण वापरलेलं आहेच, तर आता थोडं तेल घेतलं तरी चालतं. कांदा घ्यायचा, परतवून घ्यायचा, लाल होईपर्यंत व्यवस्थित छान खमंग भाजून घ्यायचा. यावर आता हळद, तिखट, जिरा पावडर, धना पावडर, चवीपुरतं मीठ टाकून याला पण व्यवस्थित फिरवून घ्यायचं. कांद्याला हे सर्व मसाले व्यवस्थित लागले की त्यावर आपल्याला जे आपण मिक्सरच्या पॉटमध्ये सारण काढलं होतं ते टाकायचं आणि त्यालासुद्धा व्यवस्थित फिरवून घ्यायचं. यामुळे काय होतं, कारल्याच्या रेसिपीला एक वेगळी चव येते आणि कडूपणा एकदम नाहीसा होतो. कारलं हे भाजून घेतल्यामुळे यामधील पाणी आणि कडूपणा गेलेला आहे. आता हे पण यामध्ये टाकून घेतलेलं आहे. व्यवस्थित छान भाजून घ्यायचं. पुन्हा थोडी साखर टाकायची आणि वरून थोडं लिंबू पिळायचं. खूप छान लागतं, एकदम कमी वेळामध्ये तयार होतो आणि भन्नाट recipe ही आहे. कारल्यामधील कुठलेही गुणधर्म हे वाया जात नाहीत आणि पोळी भाकर सोबत तुम्ही हे खाऊ शकता, भातासोबत किंवा वरण भातासोबत तोंडी लावायला घेऊ शकता. अख्खच्या अख्खं कारलं आपण हे खाऊ शकतो. तुम्ही या भाजीसोबत दोन ते तीन पोळ्या आरामात खाऊ शकता. टिफिनमध्ये ही भाजी तुम्ही नेऊ शकता, कोणाला कळणार पण नाही की कारल्याची भाजी आहे म्हणून. लहान मुलंसुद्धा आवडीनं खातील. वरण भातासोबत तोंडी लावायला शेंगदाण्याच्या चटणीसारखा एक कारल्याचा खुडाच इथे तयार झालेला आहे आणि लोखंडाच्या तव्यावर केल्यामुळे तर खूपच छान आहे. आवडल्यास नक्की लाईक शेअर करा. Thank you. Recipe कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक शेअर नक्की करा आणि किसून कारलं बनवून बघा.